साहेब, मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश काय सांगू?
आज दिवसभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हजारो पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. आंबेडकर चळवळीतले एक तरुण सहकारी रोहन कांबळे यांनी आज दुपारी त्यांच्या शेकडो सहकार्याच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आजही या ठिकाणी हदगाव तालुक्यातले अनेक पदाधिकारी काँग्रेस, MIM, वंचित या सगळ्याचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. अर्धापूर तालुक्यातले आमचे तरुण सहकारी विलास कल्याणकर यांच्या नेतृत्वात अनेक तरुण सहकाऱ्यांनी प्रवेश केलेला आहे. मी त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्वागत करतो. त्याचबरोबर आज काही प्रदेशाच्या अध्यक्षांनी नवीन नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यामध्ये नांदेड शहर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा यांना शहर जिल्हाध्यक्ष केलेलं आहे. आमचे तरुण सहकारी माधवभाऊ पावडे यांना कोषाध्यक्ष केलेलं आहे. त्याबरोबर शिवराज पाटील होटाळकर यांना नांदेड दक्षिणचा अध्यक्ष, मिनलताई खतगावकर यांना प्रदेशावर उपाध्यक्ष आणि दक्षिणचे अध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी यांना प्रदेशवर सरचिटणीस, त्याबरोबरच आमचे माजी नगरसेवक साबेर चाऊस यांना वरिष्ठ उपाध्यक्ष अशा पद्धतीच्या नियुक्त्या प्रदेशने दिलेल्या आहेत. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो.
काही नाराजी पाहायला मिळाली.
अजिबात कुठे नाराजी नाही आहे. पक्ष मोठा होत असताना थोडंफार असं ऐकण्यामध्ये येते, कोणाची नाराजी नाही. आम्ही सर्वांनी एकत्रित बसून निर्णय घेतलेला आहे.
भास्करराव पाटील खतगावकर यांनी जाहीर नाराजी.
तर त्याच्यावर त्यांनी बोललेलं सोयीचं राहील, परंतु माझी त्यांची चर्चा झाली आणि सर्वांनी एकमताने हा निर्णय घेतलेला आहे.
तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही आणि शिवसेनेच्या आमदारांनी प्राधिकरणासोबत आग्रही भूमिका धरली, नांदेडचं प्राधिकरण झालं पाहिजे. मात्र आज खासदार अशोकराव चव्हाण असं म्हणाले की डीपी प्लॅन झाला पाहिजे, प्राधिकरण करा की न करा, त्यांची संदिग्ध भूमिका या विषयावर पाहायला मिळाली.
कोण काय म्हणते मला माहिती नाही, परंतु माझी भूमिका वैयक्तिक नांदेड शहराचा विकास जर करायचा असेल, नांदेडमध्ये भाजी विक्रेत्याला असेल, नांदेडमध्ये पार्किंगवाल्याला असेल, नांदेडमध्ये छोट्या व्यावसायिकाला असेल, जर त्यांना जागा उपलब्ध करून द्यायची असेल त्यांच्या व्यवसायासाठी आणि शहराचा विकास करायचा असेल तर प्राधिकरणाची आवश्यकता आहे. काही मंडळींना शहरातल्या मोक्याच्या जागा विकून त्या ठिकाणी त्यांना ते प्राधिकरणाला विरोध करायचा आहे. प्राधिकरण झालं पाहिजे ही भूमिका माझी आणि माझ्या पक्षाची म्हणजे जिल्ह्याच्या पक्षाची आहे.
साहेब, तुम्ही बोगस बियाण्याचा विषय अधिवेशनात मांडला, त्याच्यावर वादळी चर्चा झाली, रिझल्ट कधी येणार आहे?
माझ्याकडे 328 लोकांची माहिती मिळाली होती. त्या आधारावर मी विधानसभेमध्ये प्रश्न मांडला. त्या संदर्भात काल मी कंधार लोह्याच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्याही तालुक्यामध्ये 19 शेतकऱ्यांच्या अशा तक्रारी होत्या आणि 16 तक्रारीमध्ये तथ्य आढळलेलं आहे.
आता त्याच्यामध्ये कंपनीच्या लोकांनी त्यांना परत बियाणे देण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु केवळ बियाणे देऊन चालणार नाही, तर त्या शेतकऱ्यांना बियाणे, खते आणि त्यांना पेरणीला लागणार अनुदान दिलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी माझी आहे.
जिल्हाध्यक्ष जबाबदारीबद्दल मी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सुनील तटकरे साहेब आणि प्रतापराव चिखलीकर साहेब यांचा मी मनापासून आभार मानतो. त्यांनी माझ्यावर ही जबाबदारी टाकली. ही जबाबदारी स्वीकारल्यानंतर या जिल्ह्यामध्ये पंचसूत्री कार्यक्रम आम्हाला त्या ठिकाणी माझ्या वतीनं राबवायचा आहे. त्या पंचसूत्री कार्यक्रमामध्ये मी 5 मुद्दे त्या ठिकाणी पूर्वीच घेतले, कारण मी सभापती असताना पहिला 11 कलमी कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये राबवला होता आणि अतिशय प्रखरपणे तो कार्यक्रम यशस्वी झाला. आणि या जिल्ह्यामध्ये या पंचसूत्री कार्यक्रम राबवून आमचं ठरलंय की सर्कलमध्ये सर्कल वाईज जायचं, सर्कलमध्ये शाखा ओपन करायच्या, गणामध्ये शाखा ओपन करायच्या आणि त्या शाखेला जिल्ह्यातले सगळे नेते असणं अनिवार्य आहे. आणि मग त्या सर्कलची शाखाचा मोठा कार्यक्रम घेतल्यानंतर, गणाचा मोठा कार्यक्रम घेतल्यानंतर तिथल्या सर्कलच्या अध्यक्षांनी, कार्यकर्त्यांनी संपूर्ण त्या सर्कलच्या गावामध्ये शाखा ओपनचा कार्यक्रम करायचा. हा आमचा संकल्प पंचसूत्री कार्यक्रमामध्ये आहे. दुसरा कार्यक्रमच्या कार्यकर्त्यांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी कार्यशाळा घेऊन पक्ष कसा वाढला पाहिजे, लोकांचे कामं कसे केले पाहिजे, तो एक आमचा नियोजन त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर शेतकरी, शेतमजूर, बारा बलुतेदार यांना कार्यशाळा घेऊन त्यांच्यामध्ये त्यांना उद्योगासाठी कसं प्रोत्साहन करता येईल, त्यांना त्यांच्या युवकांच्या हाताला काम देता येईल, ह्या दृष्टिकोनातून आमचा त्याचे 5 पंचसूत्रीमध्ये त्या ठिकाणी कार्यक्रम आहे. त्यानंतर दादाची छाया असा एक आमचा उपक्रम राबवायचा ठरला आहे. म्हणजे दादाची छाया म्हणजे प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाने त्या दवाखान्यात, शाळेमध्ये, तिथल्या ग्रामपंचायतमध्ये, तिथल्या सार्वजनिक ठिकाणी एकच झाड लावा. तुम्ही मोठेपणा करू नका, 100 झाड लावले, 50 झाड लावले, किमान एक झाड लावा आणि त्यांनी त्या ठिकाणी संगोपन करा, त्याचं संरक्षण करा, ते झाड वाढवा, असा एक त्यांचा आमचा संदेश त्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व सेलच्या सदस्यांना पक्ष नोंदणी कसं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करता येईल तो केलं पाहिजे. आणि त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं पहिलं की प्रत्येकाने आपापल्या गाड्यावर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा लावणे, राष्ट्रवादी काँग्रेसची घड्याळ करणे आणि प्रत्येकाच्या घरावर राष्ट्रवादीचा झेंडा, तो कुठलाही पदाधिकारी असेल, कोणाकडे मोटरसायकल असेल तर त्याच्या मोटरसायकल घड्याळाचं चिन्ह असणं आवश्यक आहे, कोणाकडे गाडी असेल समोर झेंडा आणि मागं घड्याळाचं चिन्ह त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे, जेणेकरून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आहोत, पदाधिकारी आहोत, लोकांमध्ये चाललो, लोकांचे कामं करायलो, हे लोकांना त्या ठिकाणी कळालं पाहिजे आणि लोक आमच्यामध्ये मिसळलं पाहिजे, त्याच्या मागचा एक हेतू आहे. आणि म्हणून या पंचसूत्री कार्यक्रमामधून या जिल्ह्यामध्ये साहेबांच्या, चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणात काम करण्याची माझी इच्छा आहे. निश्चित साहेबाची जसं म्हणले की साहेबांनी पक्ष वाढवायचा आहे, यातल्या स्थानिक स्वराज्यामध्ये नंबर 1चा पक्ष साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी आणायचा आहे आणि निश्चित मी खात्री देतो की आमचा पक्ष या सगळ्यामध्ये एक नंबर येईल असं मला वाटतं.
भास्करराव दादांनी नाराजी व्यक्त केली आहे, काय सांगा?
हात काढा.
दादा ने नाराजगी व्यक्त की है, वो उनका प्रश्न है, उसके ऊपर चिखलीकर साहब ने बताया है, मगर मुझे पक्ष, यहाँ का पक्ष का काम करना है, पक्ष का काम करूंगा.
आजी नियुक्तीवर आजी नाराज.
मराठीमध्ये सांगा, भास्करराव खतगावकर यांनी आपल्या निवडीवर नाराजी व्यक्त केली आहे, काय सांगाल?
ते मलाही माहित नाही का केली, कारण का त्यांच्या इलेक्शनामध्ये मी खूप काम केलंय आणि परत त्याच्यावर चिखलीकर साहेबांनी खूप ते बोलले, त्याच्या वरिष्ठ नेत्याबद्दल मी बोलणं योग्य राहणार नाही. पण मला जिल्ह्याची जबाबदारी दिल्यावर मी जिल्ह्याचं काम पक्ष वाढवण्यासाठी मोठ्या प्रमाणात करणार.
नियुक्तीवेळी त्यांना विश्वासात घेतलं नाही का?
पण आगामी जिल्हा परिषद महानगरपालिका निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी गटबाजी पाहायला मिळते, याचा फटका बसणार आहे राष्ट्रवादी.
नाही, अजिबात बसणार नाही, कारण का चिखलीकर साहेबांनी त्यांचं एवढं चांगलं आज ट्युनिंग आहे. आज मिनलताई ह्या राज्याच्या उपाध्यक्ष, महिला उपाध्यक्ष त्या ठिकाणी झाल्या प्रदेशच्या, त्याच्यामुळे आम्ही सगळेजण मिळून ह्या पक्षवाढीसाठी काम करणार आहोत.
भास्करराव पाटील खतगावकर या निवडीबद्दल जे आहे ते वरिष्ठांना बोलणार आहेत, आव्हान द्या.
वरिष्ठाला ते काय बोलणार आहेत मला माहित नाही, ते तुम्हाला त्यांना विचारावं लागेल.
नाही, त्यांना विश्वासात घेतलं नाही का निवडीच्या वेळी? मग त्यांच्याशी चर्चा झाली नाही का नेत्यांची?
आता ते हा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला चिखलीकर साहेब देऊ शकतात.
तुमची चर्चा झाली होती का? पण तुमची चर्चा झाली होती का?
माझी चर्चा त्यांच्यासोबत झाली नाही, माझी चर्चा साहेबासोबत झाली आणि ते पण साहेबांनी मला आजच सांगितले पत्र आहे.
इतर.
तुमच्याबद्दल.